नमस्कार, Maharashtra sukhdev news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहोत Maharashtra sukhdev news.
औराद पंचायत समिती गणातून निवडणूक लढण्यास हत्तरसंग कुडलचे माजी सरपंच बापूराव पाटील इच्छुक. सरपंच पदावर असताना कोट्यवधींची विकास कामे. दक्षिण सोलापूर प्रतिनिधी. सध्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे आरक्षण सोडत झाले असून औराद पंचायत समिती गणातून निवडणूक लढण्यास हत्तरसंग कुडलचे माजी सरपंच बापूराव पाटील इच्छुक आहेत. पाटील यांनी हत्तरसंग येथील सरपंच पदावर असताना गावच्या विकास कामासाठी कोट्यवधी रुपयांची निधी आणून गावाचे सर्वांगीण विकासाची कामे केली आहेत. सन दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा यामध्ये गावातील विविध कामे केलेली असून गावातील समाज मंदिर, प्राथमिक शाळा संगणकीकरण, मुस्लिम समाज स्मशानभूमी, अंगणवाडी क्रमांक एक आणि अंगणवाडी क्रमांक दोन असे दोन नवीन इमारत बांधकाम, श्री महालिंगेश्वर देवस्थानला तीर्थक्षेत्राचा दर्जा, हत्तरसंग या गावाला तंटामुक्त गाव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. संपूर्ण गावभर कॉन्क्रीट रस्ता त्यांच्या कालावधीत करण्यात आले आहे. त्यामुळे तरुण पिढीला चालना देण्यासाठी औराद गणातील सर्व गावच्या विकास कामांसाठी सदैव प्रयत्नशील राहून लोकांची सेवा करण्यासाठी सर्व मतदारांनी संधी उपलब्ध करून द्यावी, त्या संधीचे सोने केल्याशिवाय राहणार नाही असे मत पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केले आहे. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, हत्तरसंग.
आपल्या परिसरातील नवनवीन माहिती मिळवण्यासाठी व चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra sukhdev news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.